हॅलो नमस्कार मित्रांनो, तर आपण पाहतात Kartik poultry farm. तर मित्रांनो, आत्ता आपला पक्षी जवळजवळ बावन्न त्रेपन्न दिवसाचा झालेला आहे आणि बॅच नंबर एकतीसमधला हा पक्षी दोनशेच्या आसपास शिल्लक आहे. त्यापैकी चाळीस ते पन्नास मादे असतील, बाकी नर आहे मित्रांनो सगळा. आणि पक्षी एकदम फ्रेश आहे, निरोगी आहे. जर कोणाला घ्यायचं असेल तर स्क्रीनवर नंबर दिलेला आहे आपण. तर मित्रांनो, आपलं शेड हे नगरपासून पंचावन्न किलोमीटरवर आहे, पुण्यापासून शंभर किलोमीटर पूर्वेला, बीडमधून बीडपासून एकशे ऐंशी किलोमीटर पश्चिमेला आणि बारामतीपासून साठ किलोमीटर उत्तरेला असं मढेवडगाव या ठिकाणी नगर दौंड हायवे या रोडवर आहे आपलं. तर मित्रांनो, आत्ता सध्याला आपण पक्षी हा नगाप्रमाणेच देतो आहे. आता आपण नर देतो आहे दोनशे रुपये नगाप्रमाणे सध्या आणि मादी देतो आहे एकशे ऐंशी रुपये न प्रति नग. तर कोणाला घ्यायचं असेल तर कृपया फोन करा. आणि आपण ही आपण हा माल घरपोच देत नाही. ज्याला कोणाला पाहिजे त्याने शेडवर येऊन माल घेऊन जावा. आपण कुठेही डिलिव्हरी करीत नाही, कारण बऱ्याच वेळेस मला फोन आलेत डिलिव्हरी करता का, तर आपण डिलिव्हरी करीत नाही मित्रांनो. ज्यांना गरज आहे, पाहिजे आहे, तो आपल्या शेडवर येऊन माल घेऊन जातो. तर चला मित्रांनो, कोणाला जर पाहिजे असेल तर फोन करा आणि आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि काय तुमचे प्रश्न असेल ते कॉमेंटमध्ये विचारा. धन्यवाद.